त्यांच्या घरदार नाही का, आपण आपल्यासाठी आपल्या समाजासाठी ते झटतायत. त्याच्यामुळे आपण सुद्धा आणि आमच्या सुद्धा गावातून पहिल्या वेळेस मुंबईला पण दहा बारा जण गेली, त्यातली चौघ पाच जण इथं आहेत आता बसलेली. आंतरवालीला सभा होती त्याच्या वेळेस पण गेले आणि नंतर परत आम्ही आंतरवाली सराटीला गेलो त्या दिवशी मोहळा पण आमच्या गावातली कमीत कमी एक दीडशे ते दोनशे लोक होती आमच्या गावातली, खेडेगावातली. आणि लढाई आपण जिंकत आलेलो आहे. मला समाजाविषयी किंवा मी त्या मनोजदादा जरांगे पाटलाचा फॅन काय मराठा समाजाचा आहे, धनगर समाजाचा आहे म्हणून नाही, मला त्या माणसाची निष्ठा आणि दिलेला एक समाजाला शब्द याच्यामुळे मी त्या माणसा आज एवढी लोक गोळा करायची ह्याची त्याची, मी काय कोणा ओबीसी नेत्याबद्दल बोलणार नाही. छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकरना दोन दिवस उपोषण करू द्या, मी ओबीसी समाजातर्फे त्यांच्या पाठीमागे आहे. फक्त तुम्ही समाजासाठी उपोषण करा, तुमच्या स्वतःसाठी सभा बोलवायची ही करायची. आणि दुसरी गोष्ट, मराठा आमदार जसं छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर जसं समाजासाठी सभा घेतल्या तसं मराठा एकाही आमदारनं कुठली सभा घेत नाही. हे जे एक लय मोठं मराठा समाजाचं दुःख वाटतंय मला ह्या नेत्याशींचं. मग मराठा आरक्षणाला विरोध हा मराठा समाजाचा ह्या मताचा मी शंभर टक्के आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाच्या नेते मंडळींनी ह्या गोष्टीचं गांभीर्य घेतलंच पाहिजे. आज तुमचं शंभर शंभर दीड दीडशे आमदार आहेत, तुम्ही एक मिनिटात महाराष्ट्र बंद पाडू शकता, पण तुमचीच भावना नाही की समाजाला आरक्षण मिळावं. म्हणजे नेतेशींची माझ्या मते छत्रपती शिवाजी महाराजांनंतर मनोज जरांगे पाटील हा पहिलाच व्यक्ती आहे की समाज एवढा एकत्र आणि सर्वसामान्य माणूस एकही जरांगे पाटलाला फितूर नाही, फक्त नेते मंडळी फितूर आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा विचार शंभर टक्के करायला पाहिजे. आज जे आपल्या गावातून ते लोकसभेला जी मनोजदादांनी सांगितलं ती उमेदवार, आम्ही शंभर टक्के घर बंद ठेवू, पण पाचशे हजार कुणा कुणा काढून आम्ही शंभर टक्के आमच्या गावात कमीत कमी एक पाच तर उमेदवार आम्ही लोकसभेला शंभर टक्के देऊ. त्याची आमच्या गावकऱ्याच्या वतीने बांधिलकी.